गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज अमावस्या आहे, मार्गशीर्ष अमावस्या, शके एकोणीसशे सेहेचाळीस. तर आजचा दिवस जपून वाहनं चालवा. आज समुद्राच्या पाण्याला उधाण असतं, म्हणजे तुफान भरती असते. जर चंद्र समुद्राच्या पाण्याला इतकी तुफान उधाण आणू शकत असेल, एवढ्या मोठ्या पाण्याला, की ज्याला आपली मॉडर्न टेक्नॉलॉजी सुद्धा काहीही करू शकत नाही, फारसं हलवू शकत नाही, अशा पाण्याला जर एवढ्या लांबनं चंद्र हलवू शकत असेल तर आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, त्याला किती हलवत असेल बघा. तुम्ही जरी वाहन जपून चालवत असाल तरी समोरच्याच्या माणसावर परिणाम झालेला असू शकतो, त्यापासूनही जपा, काळजी घ्या. इथं सीगल पक्षी दिसतायत, मी मुद्दामून दाखवतोय तुम्हाला. ते इथं खाणं पडलेलं आहे, आलेलं आहे समुद्राच्या पाण्यातनं वाहून. तर कावळे सगळे खात होते, तर त्यांना हकलून हे सीगल पक्षी त्यांच्याकडनं काढून घेत आहेत. इव्हन एका कावळ्याच्या चोचीतनं ते एका सीगल पक्षाने काढून घेतलंय. आणि काढून घेण्याकरता ते युक्ती वापरतात, आपले मोठे पंख जे असतात ते फडफडवतात, त्याच्यावेळी तो खूप मोठा पक्षी आलाय असं समज होऊ शकतो आणि मग ते घेतात. अशा पद्धतीने त्यांचं काम चाललेलं होतं. इथं बसलेत सगळे सीगल पक्षी. अरे मला दिसत नाहीये, आहेत का ग?
हो, आहेत की.
हा, हे बघा इथं दिसतायत, भरपूर आहेत ते. अजूनही तीन महिने इथं दिसतील. मार्चला ते परत मायग्रेट व्हायला सुरुवात करतात. बरं, शेअर्सच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आपला शुक्रवारचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सगळं मी वर्णन केलेलं आहे, ते आजही लागू आहे. जर एम सी एक्स लेवलला सोनं चांदी हे सोनं हे पंच्याहत्तर हजाराच्या आसपास आलं तर पन्नास टक्के विकत घ्या. त्याच्या खाली हजार हजार रुपयांनी पडलं तर पंधरा वीस टक्के पंधरा वीस टक्के असं विकत घ्या. बहात्तर हजाराच्या खाली जाण्याची सुतराम शक्यता नाही. बहात्तर हजारालाही पोचेल की नाही माहीत नाही, नाहीच पोचणार बहुतेक. आणि एकदा जानेवारी ओलांडला की तुम्हाला सोनं परत ह्या लेवलला आयुष्यात परत कधीही दिसणार नाहीये. हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याच्यानंतर चांदी ही एकोणनव्वद हजाराला विकत घ्या, त्याच्या खाली दर हजार रुपयाला परत विकत घ्या सोन्याप्रमाणे. चांदी पुढच्या वर्षी तुम्हाला म्हणजे दोन हजार पंचवीस मध्येच तुम्हाला प्रचंड रिटर्न देईल. प्रचंड म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्के एका वर्षाच्या आत रिटर्न देईल. पण याच्यात धोका असतो. ज्याप्रमाणे रिटर्न मिळू शकतो त्याप्रमाणे जर मार्केट कंडिशन्स बदलल्या, जसं युद्ध वाढलं, युद्ध वाढलं तर डायरेक्ट परिणाम सोन्यावरती होतो, पण चांदीवर मोठा होतो. त्याच्यामुळे जर युद्ध वाढलं तर धोका असा आहे की चांदी धबदिशीने पडेल आणि त्याला यायला परत उभारी यायला युद्ध थांबावं लागेल. आणि युद्ध वाढलं तर फक्त शस्त्र वगैरेंसाठीचाच पुरवठा जास्ती होऊ शकतो, बाकी सगळ्या ठिकाणी मंदी येते. तर त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. जर युद्ध वाढलं तर तुम्ही घेतलेली चांदी ताबडतोब विकायची आहे, ज्या भावाला मिळेल त्या भावाला विकून मोकळं व्हायचंय. ज्या दिवशी युद्ध वाढल्याची बातमी येईल त्या दिवशी. आणि नाही झालं तर ते वाढणार आहे एवढं नक्की आहे, एवढी रिस्क घ्यावी लागणार. दुसरा आहे आपला F M C G sector. F M C G मध्ये बरेचसे शेअर लोला आहेच आहेत, हे मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. त्याच्यात शुक्रवारी सांगितलेलं आहे की कुठले शेअर्स विकत घेऊ नका, तर तो व्हिडिओ वाटल्यास बघा. बाकी तुम्हाला जो योग्य वाटेल, चांगला वाटेल, चांगला असेल, वाटेलपेक्षाही चांगला असेल तो शेअर विकत घ्या. याच्यामध्ये मी दोन चार व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्ही कशा प्रकारे फंडामेंटल थोडासा रिसर्च करून बघा. हा अगदी थोडासा रिसर्च आहे, जास्ती करायचीही गरज नसते. तुम्हाला जर का नोन कंपनी असेल किंवा प्रॉडक्ट नोन असेल तर प्रॉडक्टवरती लिहिलेलं असतं कुठल्या कंपनीने हा प्रॉडक्ट प्रोड्यूस केलेला आहे, तर तेही तुम्ही बघू शकता. मी कुठल्या कंपनीचं सजेशन देणार नाही, कारण सजेशन देणं चुकीचं ठरतं. मी दिलेलं सजेशन माझ्या लक्षात राहीलच असं नाही, त्याच्यामुळे विक्री कधी करायची असते त्यावेळेस मी तुम्हाला सांगीनच असं नाही, आणि तुम्ही अडकून पडाल आणि मी मात्र विकून मोकळा होईल. त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे ते सजेशन चुकीचं ठरू शकतं.
तर ही काळजी घ्या. तिसरा आहे आपला E T F, Nifty BeES, bank BeES, junior BeES, medium mid cap E T F हे विकत घ्यायला हरकत नाही आहेत. बऱ्यापैकी खालच्या लेवलला आहेत. भावही मी डिस्कस केलेले आहेत गेल्या दोन चार व्हिडिओजमध्ये, तर ते व्हिडिओज बघा आणि त्या त्याप्रमाणे भाव खाली असतील तर विकत घ्या, भाव वर जात असतील तर अजिबात विकत घ्यायला जाऊ नका. म्हणजे एक दोन तीन रुपयाचा इकडं तिकडं फरक चालू शकतो, त्यापेक्षा जास्ती फरक चालणार नाही. म्हणजे अर्ध्या टक्क्यापेक्षा जास्ती फरकाने तुम्ही विकत घेऊ नका. तर हे सगळे सेक्टर्सच्या बाबतीत आपण बोललेलो आहोत. तर काळजी घ्या, आत्ता विकत घ्यायची वेळ अजूनही आहे.